Start.
मी विनोद कुमार दरगड, ॲडव्होकेट, सोलापूर. आमचे आशीर वैभव ट्रेडिंग कंपनीचे मालक नागनाथ चंद्रसप्पा कामशेट्टी यांना नई जिंदगी येथील बेकरीचा व्यवसाय करणारे मोहम्मद कलीम मौलाना शेख, जे मनोकामना ट्रेडिंग कंपनीचे मालकसुद्धा आहेत, यांनी त्यांच्या उधारीपोटी बारा लाख बावन्न हजार पंचेचाळीस रुपयाचा चेक दिला होता. त्यात तो चेक न वटल्याने आमचे आशीर वैभव ट्रेडिंगचे मालक कामशेट्टी यांच्यामार्फत सदर केस दाखल करण्यात आली होती. त्यामध्ये दोन्ही बाजूचा पुरावा कोर्टाने विचारात घेता आरोपीचा बचाव नामंजूर करण्यात आला आणि फिर्यादीचा बचाव मंजूर करून आरोपी मोहम्मद कलीम मौलाना शेख यांना कोर्टाने चेकच्या दुप्पट रक्कम म्हणजे चोवीस लाख चार हजार नव्वद रुपये इतकी रक्कम ही नऊ टक्के व्याजाने देण्याचा आदेश फिर्यादींना देण्याबद्दल आदेश केला. आ- त्याशिवाय त्या आरोपी मौला मोहम्मद कलीम मौलाना शेख यांना सहा महिन्याची सजासुद्धा सुनावली. या केसमध्ये फिर्यादतर्फे मी स्वतः विनोद कुमार दरगड ॲडव्होकेट, माझे सहकारी अंकिता धूत तसेच दुसरे सहकारी दीपाली सोमानी ॲडव्होकेट यांनी काम पाहिले, तर आरोपीतर्फे जानगावकर वकील आणि काझी वकील यांनी काम पाहिले.
Mohammed Maulani Kazi.
आरोपी हा अशाच प्रकारे बरेच चेक अनेक लोकांना दिल्याचेही समजते. या केसमुळे व्यापारी वर्गामुळे चेक बाउन्स करणाऱ्या लोकांना दणका बसलेला आहे. त्यामुळे व्यापारी लोकांना संतोषाचे वातावरण निर्माण झालेले आहे. धन्यवाद.